श्री दत्त साखर कारखान्याच्या वार्षिक सभेत महत्त्वाचे निर्णय. शिरोळ श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या छप्पनव्या वार्षिक सभेत कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्प उभारण्यास एकमताने मंजुरी देण्यात आली. उपपदार्थातून सेंद्रिय खत आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीचा मार्ग मोकळा झाला आहे. सभेत बोलताना सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी दोन दिवसाचे मदत केंद्र उभारून मदतीचा हात देण्याची घोषणा केली. त्यांनी सभासदांना आवाहन केले की मानवतेचे नाते जपा आणि पूरग्रस्तांसाठी पुढे या. तर कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील यांनी साखरेची आधारभूत किंमत वाढवण्याचा ठाम पवित्रा घेतला. त्यांनी मागणी केली की साखरेची किमान आधारभूत किंमत बेचाळीस रुपये प्रति किलो करण्यात यावी. यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य वेळेवर मोबदला देता येईल. गत हंगामात कारखान्याने तब्बल दहा लाख सत्तर हजार मेट्रिक टन ऊसाचे गायब करून अकरा लाख पन्नास हजार क्विंटल साखरेचे उत्पादन केले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारने जाहीर केलेल्या एफ आर पी प्रमाणे बत्तीसशे रुपये प्रतिटन दराने रक्कम अदा केली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या सभेला संचालक मंडळ, विविध मान्यवर, सभासद व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले. राष्ट्रगीताने सभेची सांगता झाली. महत्त्वाचा विषय म्हणजे यावेळी दादांनी मदत करण्याचे आवाहन केल्यानंतर सर्व कामगारांनी एकमताने एक दिवसाचा पगार मदत म्हणून देण्याचे कबूल केले. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या ज्यावेळी महाराष्ट्रासमोर संकट उभे राहिले त्या त्यावेळी दत्त साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी आपला एक दिवसाचा पगार मदत म्हणून प्रत्येक वेळेला समाजासाठी खर्ची लागत आहे. त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तितके थोडे आहे. चांगभलं न्यूजसाठी जयसिंगपूरहून राजू मुजावर.